मंत्री सरनाईकांनी दोनशे कोटींची जागा तीन कोटींमध्ये घेतली असं आता vijaywadettiwar यांनी म्हटलेलं आहे. मंत्री pratapsarnaik यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेला मीरा भाईंदरमध्ये दोनशे कोटी मार्केट व्हॅल्यू असलेली चार एकर जमीन तीन कोटी रुपयांमध्ये घेतली असा आरोप त्यांनी केलाय. मंत्र्यांना अशी जागा स्वतःच्या संस्थेच्या नावानं घेता येऊ शकते का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय. आणि असं होत असेल तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो असंही vijaywadettiwar यांनी म्हटलंय.
मंत्री सरनाईकने स्वतःच्या एज्युकेशन संस्थेला मीरा भाईंदरमधील प्राईम लँड चार एकर ज्याची किंमत दोनशे कोटी रुपये आहे, मार्केट व्हॅल्यू तीन कोटी रुपयामध्ये घेतली. मंत्र्यांना स्वतःच्या संस्थेच्या नावाने अशी जागा चॅरिटेबल संस्थेच्या नावाने घेता येतं का? आणि हे जर होऊ शकतं तर महाराष्ट्र लुटून खा, आम्ही डोळे बंद करून बसतो. लुटा आओ लुटो महाराष्ट्र बेचो अशीच म्हणायची पाळी आता या सरकारच्याकडून अपेक्षित आहे. त्याचं सर्वे नंबर पासून सगळी माहिती माझ्याकडे आहे.
तर मी कोणतीही जमीन लाटली नाही असं आता यावर उत्तर pratapsarnaik यांनी स्वतः दिलेलं आहे. मंत्री pratapsarnaikांनी वडेट्टीवारांचे सगळे आरोप फेटाळून लावलेत. मी स्वतः वडेट्टीवारांना फोन करून माहिती दिल्याचं त्यांनी म्हटलंय. मी वाट पाहतोय वडेट्टीवारांनी पत्रकार परिषद का घेतली नाही असाही सवाल त्यांनी उपस्थित केला.
congress चे आमदार vijaywadettiwar यांनी आरोप केले ते मंत्री परिवहन मंत्री pratapsarnaik यांच्यावर, ते म्हणजे जमीन घोटाळ्याचे. नेमकं हे प्रकरण काय आणि हे आरोप काय, कारण की दोनशे कोटी बाजारभाव असलेली जी जमीन आहे ती तीन कोटीमध्ये त्यांनी विकत घेतली, संस्थेच्या नावाने घेतली असा आरोप त्यांनी केला. आता या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी माझ्यासोबत परिवहन मंत्री pratapsarnaik आहेत. थेट तुमच्यावर हे आरोप केले जातात, नेमकं काय हे प्रकरण आहे?
नाही, कदाचित मला असं वाटतंय की ते भारतीय जनता पक्षाचे नेते झाले, राष्ट्रवादीचे नेते झाले, मग आता हे महायुतीचं सरकार आहे तर शिवसेनेच्या नेत्यांपैकी कोणाला तरी पकडावं म्हणून कदाचित मला पकडण्याचा प्रयत्न केला असेल. परंतु शेवटी कसं आहे, मंत्री म्हणून जर तुमच्यावर काही आरोप होत असेल तर त्या आरोपाला प्रत्युत्तर वस्तुस्थिती काय असेल तुम्ही सांगणं तुमचं कर्तव्य आहे. मी त्यांना स्वतः फोन केला आणि विचारलं की बाबा असं अशी तुम्ही काहीतरी माझ्या विषयावर बातमी दिली होती, ती त्यात वस्तुस्थिती काय आहे? तर आणि मी त्यांना सांगितलं की बाबा हे आरोप होत असताना तुम्ही वस्तुस्थिती बघितली का? तर ते म्हणाले माझ्याकडे काही कागदपत्र लोकांनी दिली, परंतु तुम्ही जे बोलताय ते जर तथ्य असेल तर म्हणजे ते योग्य नाही. आणि हे खरं आहे की माझी कुठलीही स्वतःची जमीन नाही, परंतु शेवटी कुटुंबातला जर कोणाचा काही व्यवहार असेल तर तो सुद्धा जबाबदार मंत्री म्हणून तुम्ही त्याची दखल घेणं गरजेचं आहे, लोकांपर्यंत आणणं गरजेचं आहे. माझी मोठी जी सून आहे तिची एज्युकेशन इन्स्टिट्यूशन आहे आणि ती शेकडो विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिक्षण घेतात. सिद्धेश चॅरिटेबल ट्रस्ट नावाची जी संस्था आहे त्या संस्थेला ती आठ हजार पंचवीस मीटरची जी जागा आहे ती एज्युकेशन पर्पजसाठी देण्यात आली आणि ती लीजवर देण्यात आली. म्हणजे ते काय मालकी हक्क नाही, सातबाऱ्यावर राज्य शासनाचंच नाव असतं, पण कब्जे वहिवाट असते तुमची, जेणेकरून तुम्ही एज्युकेशन इन्स्टिट्यूशन त्या ठिकाणी चालू करू शकता. त्या कब्जे वहिवाटीच्या भरण्यापोटी त्यांना चार कोटी पंचावन्न लाख रुपये भरायला लागले, ते त्यांनी भरले. परत एक कोटी अठ्ठावीस लाख रुपये स्टॅम्प ड्युटी त्यांना भरायला लागली, तीही त्यांनी भरली. आणि त्यानंतर हे ज्युनियर के जी पासून बारावी पर्यंतच्या शाळा त्या ठिकाणी चालू होऊ शकतात. ठीक आहे, शेवटी मंत्री म्हटल्यानंतर ते आरोप होतच राहतात आणि असे आरोप सहन करण्याची क्षमता आपल्याकडे असेल, परंतु मी माझ्या पक्षाचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर ही जेव्हा घटना घातली घातली तेव्हा त्यांनी सांगितले जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर तुम्ही आणा.
व्हिडिओ जर्नलिस्ट विजय देशमुख समित धनंजय दळवी, pudhari news, Mira Bhayandar.